जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू, आता पुढे काय? नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. आज सकाळी बरोबर दहाच्या ठोक्याला मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानात असलेल्या व्यासपीठावर आले आणि मराठ्यांच्या हक्कासाठीची आरपारची लढाईची सुरुवात झाली. त्यांचे आमरण उपोषण सुरू झाले. तुडुंब भरलेले आझाद मैदान, पावसाचे वातावरण, गर्दीचा उच्चांक, मुंबईत भगवे वादळच, बघेल तिकडे मराठाच, जागोजागी जाम वाहनांची गर्दी. जरांगे पाटील मुंबईत जाणार की वेशीवरूनच परत फिरणार याची चर्चाही संपल्या. जरांगे पाटील आणि लाखोंच्या संख्येने आलेला मराठा समाज मुंबईत तर घुसला आहे. आंदोलनाचा पहिला टप्पा पार पडला आहे. जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे या आंदोलनाचे आठ टप्पे आहेत, पण ते कोणते हे काही त्यांनी सांगितलेले नाही. पाटलांचा स्वभावच आहे, काही गोष्टी ते सस्पेन्सप्रमाणे ठेवतात. त्यांच्या नेतृत्वाचे हे एक वैशिष्ट्यच म्हणावे लागेल. पण मुंबईत येण्यास हर तऱ्हेने त्यांना आडकाठी आणली जात असताना त्यांच्या आंदोलनातील पहिला टप्पा हा मुंबईत पोहोचणे असाच असावा असे मानायलाही हरकत नाही. आता मुंबईत पोहोचले, आमरण उपोषणही सुरू झाले, पण पुढे काय असा प्रश्न महाराष्ट्राला पडणे साहजिकच आहे. हेच आपण समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मनोज जरांगे पाटील यांना काही तासातच एक मोठी अडचण येणार आहे, ती पोलिसांनी त्यांना आंदोलनासाठी घालून दिलेल्या मर्यादेची. सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत त्यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी मुंबई पोलिसांनी परवानगी दिलेली आहे. पण पाटलांचे तर आमरण उपोषण आहे. आंदोलन एका दिवसात कसे काय होणार हा प्रश्नही काही तासातच निर्माण होणार आहे. या एका दिवसाच्या पोलिसांच्या अटीचे काय होईल? अभ्यासकांच्या मते जरांगे पाटील काही माघार घेणार नाहीत. त्यांचे आंदोलन काही पोलिसांनी दिलेल्या मर्यादेत संपणार नाही. मग पोलीस त्यांना बळजबरीने हे आंदोलन संपवण्यास भाग पाडतील का, असाही प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. पण पोलीस बळाचा वापर करतील असे काही वाटत नाही. त्यांना समजावून सांगितले जाईल, त्यांची मनधरणी सुद्धा करण्याचे प्रयत्न होतील, पण जरांगे पाटील काही केले ऐकणार नाहीत. यावर पोलिसांसमोर एकच पर्याय उरणार आहे आणि तो म्हणजे एक दिवसाची मुदतवाढ देत जाणे. आज सायंकाळी सहा वाजता मुदत संपली की त्यांना पुन्हा आणखीन एका दिवसाची मुदत दिली जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. दुसरा विषय होणार आहे तो मुंबईत आलेल्या लाखो मराठ्यांचा. हे मराठे मुंबईतच थांबणार का असाही प्रश्न निर्माण होत आहे. आता आज जरी मराठा समाजाची भूमिका हीच आहे की आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही, तेव्हा जरांगे पाटील मुंबई सोडतील. जेव्हा जरांगे पाटील मुंबई सोडतील त्याचवेळी मुंबई सोडायची असा निर्धार करूनच मराठे मुंबईत आले आहेत. आता इतक्या संख्येने लोक मुंबईत ठिय्या मांडून बसले तर मुंबईतील जनजीवन विस्कळीत तर होणारच आहे, परंतु याचबरोबर या लोकांचेही हाल होणार आहेत.
आधीच पावसा पाण्याचे दिवस आहेत. राज्यात सगळीकडे पाऊस सुरू झाला आहे. हे वातावरण आणखीन चार पाच दिवस असेच राहणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे हा सगळाच तिढा आता निर्माण होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केल्यानंतर समाजाशी संवाद साधताना ज्यांना माघारी जायचे असेल त्यांनी जा असे म्हटले असले तरीही मुंबईत आलेल्यांपैकी कोणीही माघारी जाईल अशी शक्यता आज तरी नाही. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीचा, ज्यासाठी त्यांनी आंदोलन सुरू केलेले आहे. तो मुद्दा अर्थातच आरक्षणाचा. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणे, सरकार त्यांची ही मागणी मान्य करेल का? तर आज तरी ही शक्यता तुर्तास दिसत नाही. मराठा समाजाला आरक्षण दिले आहे, दहा टक्के दिले आहे. कोणाचे आरक्षण कमी करून दुसऱ्या कोणाला देण्याची सरकारची इच्छा नाही, असे देवेंद्र फडणवीस यांनी आधीच सांगून टाकलेले आहे. त्यामुळे आता यातून सरकार कसा मार्ग काढणार याचा अंदाज अजून तरी आलेला नाही. सरकारच्या मनात नेमके आहे तरी काय हे देखील सांगता येत नसले तरीही मनोज जरांगे पाटील यांच्या मनात मात्र मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मुंबई सोडायची नाही हे पक्के आहे. तसा त्यांनी पक्का इरादाच केलेला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.